नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज या ठिकाणी सर्व अपंग व्यक्ती हे आमरण उपोषणावर बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं जर म्हणलं तर यांना इथं बसण्याची वेळच यायला नव्हती पाहिजे, कारण अपंग व्यक्ती जी असते ही इतर व्यक्तीसारखे उत्पन्न तयार करू शकत नाही किंवा कामधंदे त्या पद्धतीने करू शकत नाही. म्हणून शासनाने यांच्याकडं प्रथम प्राधान्य दिले पाहिजे. त्यांची मूळ मागणी आहे त्यांना जालना शहरामध्ये जागा उपलब्ध करून देणे आणि शासनाच्या योजनेतून घरकुलं त्यांना मंजूर करणे, कारण माणसाला अन्न आणि निवारा हा सगळा महत्त्वाचा विषय आहे. म्हणून त्यांना उत्पन्नाचं साधन, त्यांना अनुदान देणे या महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही योजना असतील त्या योजनेतून अपंगांना अनुदान प्राप्त करून द्या की त्यांना काही ते व्यवसाय करू शकतील एक, आणि त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यासाठी महानगरपालिकेनं त्यांना त्वरित जागा उपलब्ध करून द्यावं, PR कार्डाच्या जागा उपलब्ध करून द्याव्यात आणि त्यांना घरकुल मंजूर करून देण्यात यावे, असे मी सर्व या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब असतील, महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील, लोकप्रतिनिधी आमदार साहेब आणि खासदार साहेब आणि या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना अशी विनंती करतो की लवकरात लवकर या अपंग व्यक्तीच्या मागण्या मंजूर करून आणि तात्काळ त्यांना घराची आणि जागेची व्यवस्था करून द्यावी, अशी मी सर्वांना विनंती करतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.